मराठा आरक्षणासाठी कधी स्वतःची कार पेटवणारे तर कधी मुंबईत आक्रमक आंदोलन करणारे गेवराय पायगाचे तालुका फुलंबरी सरपंच मंगेश साबळे एक फेब्रुवारीला आपल्या अनोख्या आंदोलनामुळे चर्चेत आले आहेत जिल्हा परिषदेत ते पुष्पाच्या अवतारात पोहोचले सारे नेसून डोक्यावर हंडा घेऊन ते जिल्हा परिषदेत दाखल झाले आणि सारेच विस्मयचकित झाले गावातील पाणी प्रश्नासाठी त्यांनी हे अनोखे आंदोलन केले आंदोलनाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी चालू जल जीवन मिशनचं काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये डाबून टाकले ते पाईप पाई सडायला पाई आले मात्र जल जीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पायपा रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत आहे पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष दे टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले